उलवे येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावर वायुदलाच्या विमानांच्या यशस्वी लँडिंगनंतर आता उद्या विमान सुरक्षा प्राधिकरणाच्या परीक्षण अधिकाऱ्यांसह इंडिगो कंपनीचं विमान धावपट्टीवर उतरणार आहे. नवीन वर्षात पहिल्या विमानाचं उड्डाण नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सुरू होईल असं चित्र सध्या आहे. शिल्पा नलावडे आपल्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. शिल्पा.
नक्कीच प्रसन्न. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल यांनी सरत्या वर्षाच्या शेवटाला आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक आनंदाची बातमी दिलेली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर वायुदलाचे C-295 आणि सुखोई 30 या विमानाच्या यशस्वी लँडिंग नंतर आता उद्या विमान सुरक्षा प्राधिकरणाचे परीक्षण अधिकाऱ्यांसह दिल्लीहून पहिले विमान लँडिंग होणार आहे आणि त्यानंतर तेच परीक्षण अधिकाऱ्यांचे पथक मुंबईतून उडणाऱ्या इंडिगो एअरलाईनच्या प्रवासी वाहतूक विमानातून प्रवास करत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरणार आहेत. त्यामुळे सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांनी ही पुढारी चॅनलला बातमी दिलेली आहे आणि विशेष म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला नवी मुंबईकरांसाठी सुद्धा ही आनंदाची बातमी आहे.
धन्यवाद शिल्पा, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
इंडिगोचं विमान हे.
यामुळे नवी मुंबईच्या airport ची बहुप्रतीक्षित विमानाच्या उड्डाणाची प्रतीक्षा आता संपलेली.